नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण बनवणार आहोत पाकाचे बेसन लड्डू. तर हो मित्रांनो, पाकाचे बेसन लड्डू कसे बनवायचे, काय बनवायचे, सगळ्या मी ट्रिक्स इथं सांगितलेल्या आहेत. तर मित्रांनो, बेसन लड्डू खाल्ल्यानंतर घशामध्ये कोरडा लागतो. तर तो कोरडा का लागतो? कारण बेसन हे चांगलं भाजलं न गेल्यामुळे हे प्रॉब्लेम येतात, म्हणून ते बेसन कच्चं राहते. तर पाकातले लड्डू जर बनवायचे असेल ना, तर पाक कसा शिजवायचा मित्रांनो, आणि एक तारी पाक शिजवायचा का त्यापेक्षा जास्त पाक शिजवायचा? तर एक तारीच पाक शिजवायचा आहे आपल्याला, जास्त पाक नाही शिजवायचा आहे ना. जास्त पाक जर तुम्ही शिजवला ना तर तुमचे लड्डू ना एकदम कडक होऊन जातील ना. गोट्यानं जरी फोडले ना तर ते लड्डू फुटतील नाही, असे ते कडक होऊन जातील. तर त्यासाठी ना एक तारी पाकच आपल्याला करावं लागते. एक तारी पाक केल्यानंतर ना एक नंबर असे हे लड्डू आपले बनून जातात. तर चला मित्रांनो, सगळ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बघू शकता तुम्ही अगदी ओठानं बिलकुल हे लड्डू फुटून जातील. तर तुम्ही पाहिल्यानंतर असं वाटत असेल ना की बुवा हे लड्डू ना लय कडक झालेले आहेत है ना, तर तसं काही नाही. मिश्रण जरी आपलं हे कोरडं झालं ना, पण लड्डू आपले कोरडे झालेले नाही आहेत. तुम्ही बघू शकता असे सहज बिलकुल हातानं तोडल्या जातील असे लड्डू झालेले आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथं मी बेसन घेतलेलं आहे. मस्त बेसन हे मस्त गाळून घ्यायचं आहे आपल्याला. 3 वाटी मी इथं बेसन घेतलेलं आहे. तुम्हाला जर आणखीन मस्त दाणेदार रवाळ रवाळ लड्डू जर करायचे असतील ना, तर काय करायचं, एकच काम करायचं, डाळ आणायची मस्त विकत. डाळ आणल्यानंतर विकत असो का घरची असो, डाळ आणायची मस्त, डाळ चक्कीतून दळून आणायची, मस्त रव्यासारखी जाड अशी दळून आणायची आहे ना. रवा असतो ना, रव्यासारखी मस्त दळून आणायची आहे ना, तर एक नंबर त्याचे लड्डू होऊन जातात. तर इथं बघू शकता मी कढई घेतली, कढई मस्त गरम केली आणि जाड बुडाचीच कढई घ्यायची आहे बरं. तर इथं मी ना मस्त अर्धी वाटी मस्त इथं मी साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप मस्त थोडंसं गरम झालं ना, तर हे सगळं बेसन मस्त तुपामध्ये मस्त आता टाकून द्यायचं आहे. टाकून दिल्यानंतर मस्त फ्राय करून घ्यायचं आहे ना. तर बेसन भाजलं तरच आपले लड्डू चांगले होतात. तर इथं ना बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे ना. तर बघू शकता पहिले ना थोडंसं तूप टाकलं मी इथं. तर तूप टाकल्यानंतर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त व्यवस्थित कलर थोडासा असा ओलसर झालं हे बेसन, तुम्ही बघू शकता तूप टाकल्यामुळे. आणखीन थोडंसं तूप आपण याच्यात ॲड करून घेऊ. बघू शकता थोडं थोडं तूप टाकून ना पूर्ण मस्त बेसन एकदमबर मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. जेवढं बेसन तुम्ही भाजसाल ना, जेवढा टाईम तुम्ही बेसनाला देसाल ना, तेवढे आपले लाडू ना एक नंबर लागतील ना. ही एक अशी पद्धत आहे. आणखीन एक दुसरी पद्धत आहे, ते बी एक नंबर भन्नाट आहे.
तर राहिलं सुईलं जे तूप होतं ना ते सगळं तूप याच्यामध्ये टाकलेलं आहे मी. तर बघू शकता मित्रांनो, जे दुसरी ट्रिक आहे ना ते तर एक नंबर भारी आहे, ते बी मी व्हिडिओ टाकणार आहे. पहिले या व्हिडिओला चांगलं भरभरून प्रेम द्या. तर बघू शकता मित्रांनो, सगळं मस्त बेसन व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आता काय करायचं, याच्यामध्ये ना आपण एक वाटी मस्त खोबऱ्याचा खीस हा मिक्स करून घेऊ आणि नंतर आणखीन 5 मिनिट बिलकुल हे बेसन आणि खोबऱ्याचा खीस हे व्यवस्थित भाजून घेऊ आता, आहे ना. तर बघू शकता मस्त बेसनाचा कलर ना हा वेगळा मस्त चेंज झालेला आहे. तेव्हाच हे चा खोबरा खीस आहे ना हे टाकून घ्यायचा आहे. नाहीतर पहिले जर तुम्ही खोबरा खीस जर भासाल ना तर खोबरं ना थोडंसं जडल्यासारखं वाटणार आहे ना, कारण खोबरा खीस ना हे बारीक असते, ते कधीही लागू शकते. तर बघू शकता मस्त घरभर मस्त वास पसरलेला आहे बेसनाचा. तर बेसन आता हे आपलं व्यवस्थित झालेलं आहे, व्यवस्थित भाजल्या गेलेलं आहे. तर आता काय करू आपण, तर मित्रांनो आता आपण पाक तयार करू. त्यासाठी मी इथं एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये मस्त 1.5 वाटी हे साखर मी इथं घेतलेली आहे. ज्या वाटीनं मी बेसन घेतलं होतं ना त्याच वाटीनं आपल्याला मस्त 1.5 वाटी इथं मी साखर घेतलेली आहे, है ना. कारण 3 वाटी मी बेसन घेतलं होतं तर त्याच्या अर्धे निम्मे मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही याच्यापेक्षा जर गोड खात असाल तर 3 ते 4 चमच तुम्ही आणखीन वाढू शकता साखर. आणि त्याच वाटीनं मी इथं 1 वाटी मी इथं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता पाणी किती घ्यायचं, तर बघू शकता मी 1.5 वाटी घेतली ना साखर, तर त्यासाठी मी 1 वाटी हे पाणी इथं घेतलेलं आहे. तर आता मस्त साखर ना हे विरघडून घेऊ, फिरून घेऊ मस्त चमचच्या साहाय्याने आणि नंतर मस्त आपण पाक हा तयार घेऊ. तर पाक कसा चेक करायचा आहे ना, तर एक तारीच पाक आपल्याला इथं करायचा आहे ना. तुम्ही जर जास्त जर पाक करसाल ना तर तुमचे लाडू ना गोट्यासारखे तुमचे लाडू होऊन जातील. तर चाचणी कशी करायची आहे ना, तुम्ही बघू शकता एक तार चाचणी मस्त हे करून घ्यायची आहे. बघू शकता जशी मी केली ना तशी, तर पटकन काढून घ्यायचं. नंतर थोडं थोडं बिलकुल हा पाक आपल्याला या बेसनमध्ये मस्त टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, थोडा थोडा मस्त पाक करून मी इथं ॲड करून राहिली या बेसनामध्ये, है ना. तर जास्त जर पाक तुमचा झाला ना तर तुमचे लाडू बिलकुल गोट्यासारखे होऊन जातील. तर तुरंत पाक झाल्यानंतर ना गॅस बंद करून घ्यायचा. लवकरात लवकर हा पाक ना मस्त बेसनात ॲड करून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे ना. तुम्ही जर जास्त जर टाईम करसान, बाहेर जर ठेवसान ना हा पाक, तर हा पाक ना एकदम बिलकुल घट्ट होऊन जाते बरं. मग काही खरं नाही तुमचं. गरम गरमच पाक हा या बेसनामध्ये टाकून घ्यायचा आहे ना. तर बघू शकता सगळा पाक मी इथं ॲड केलेला आहे. तर आता बघा हे कसं झालेलं आहे, आता दिसून राहिलं नाही ओला आहे बुवा, है ना. तर मित्रांनो बघा मस्त बिलकुल 2 मिनिटातच आणखीन बिलकुल हे जे मिश्रण आहे ना ते मस्त असं कोरडं झालेलं आहे, आवरून आलेलं आहे ना पाक टाकल्याबरोबर. तर आता ना हे फक्त तुम्ही ना 5 मिनिट बिलकुल हार्डली हे वेट करायचा, 5 मिनिटानंतर बिलकुल रेस्टसाठी ठेवून द्यायचं, कारण जे बी बेसन असते ना ते मस्त फुलून जाते आहे ना. तर इथं जास्त 10 मिनिट झाले होते, तुम्ही बघू शकता. 10 मिनिट झाल्यानंतर जास्तच ते कोरडं झालं होतं, पण टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण याचे पण मी लड्डू तुम्हाला मी बांधून दाखवणार आहे ना. मित्रांनो, जो अनुभव आला ना हे बेसनाचे लड्डू बनवताना, तो अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी काय म्हणलं होतं की 5 मिनिट तुम्ही ठेवा आहे ना, पाक टाकल्यानंतर 5 मिनिट तुम्ही ठेवा. पण मी इथं 10 मिनिट ठेवलं ना तर जास्त कोरडं झालं. पण हे कोरडं झाल्यानंतरही मी लड्डू बांधून दाखवते आहे ना, कसे बांधून दाखवते ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता काय वाटू राहिलं, टेन्शन घ्यायची गरज नाही. असं वाटून राहिलं ना की बा कोरडं आहे, तर त्याच्यात काय करायचं, 4 ते 5 चमच बिलकुल इथं घी ना ॲड करून घ्यायचं आणि थोडंसं असं मस्त मिक्स करून घ्यायचं, ताकी जे घी आपण टाकलेलं आहे ना ते घी पूर्ण या जे बेसनाचं बॅटर आहे ना सगळं याला समजा ते लागलं पाहिजे. तर व्यवस्थित मस्त मिक्स करून घ्यायचं आणि आता बघा मस्त लड्डू कसा बांधल्या जाते. तर त्यासाठी ना ह्या गोष्टी लक्षात ठेवा की जेव्हा आपला एकतारी पाक बनते ना चांगला, तर एकतारी पाक बनल्यानंतर फक्त 5 मिनिट तुम्ही रेस्टसाठी ठेवून द्यायचं आणि ते बी त्याच्यात बी पाहायचं की बा झालं का नाही, व्यवस्थित बिलकुल कोरडं झालं का नाही. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की एक नंबर हा लड्डू मस्त बांधला गेलेला आहे, काहीही प्रॉब्लेम न येता है ना. त्यासाठी म्हणत असतो मी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळा अनुभव जो येते ना मला मी तुमच्यासोबत शेअर करते है ना. तर मित्रांनो बघू शकता हा जो लास्टवाला जो लड्डू राहिला होता ना आपला, तो बी व्यवस्थित बिलकुल बांधला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता है ना. हे लड्डू पाहून आणखीन तुमच्या मनात काही प्रश्न उद्भवले असतील तर टेन्शन घ्यायची गरज नाही. प्रश्न काय पडला असेल तुमचा की बुवा एवढं कोरडं हे मिश्रण तर झालं तर मग या बाईनं कसे लड्डू हे बांधले असतील बुवा कसे नाही. तर तुम्ही पाहू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. एकदम इझिली मी हे लड्डू मस्त बांधून घेऊन राहिले, तुम्ही बघू शकता. तर त्यासाठी मी काय म्हणलं इथं की मिश्रण हे खरं सांगू ना तर हे मिश्रण ना थंड झालं होतं, त्याच्यामुळे हे थोडंसं बेसनाचं जे मिश्रण आहे ना ते थोडंसं भुसभुशीत झालं होतं आहे ना. म्हणून हा माझा जो अनुभव आहे ना मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, ताकी तुम्ही बी हे गलती करू नका है ना. जेव्हा मिश्रण थोडंसं ओलसर असते ना, थोडंसं कोरडं होते, बातच होऊन जाते बरं, कारण पाक आपला व्यवस्थित झालेला असते. तर थोडंफार जर झालं ना तर तेव्हा तुरंत बिलकुल लड्डू बांधून घ्यायचे, काही टेन्शन नाही. तर मित्रांनो बघू शकता मस्त लड्डू आपले बांधले गेलेले आहेत आणि लड्डू खाल्ला ना एक नंबर अशी टेस्ट झाली होती. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की हे घशातनी बुवा हे लड्डू म्हणजे अटकतात, तर काही नाही अटकत, कारण आपण ना इथं मस्त भरपूर तुपाचा वापर केलेला आहे. कमी तूप जर वापरलं असतं ना तर ते प्रॉब्लेम आले असते याच्यामध्ये. तर त्यासाठी ना तूप हे जास्त वापरायचं आहे याच्यामध्ये, तेव्हाच ना लड्डू हा घशामध्ये अटकत नाही, म्हणजे पाणी प्यायची गरज पडणार नाही आहे ना. एकदम बिलकुल मऊसूत हे लड्डू झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सांगा की व्हिडिओ कसा आवडला, रेसिपी तुम्हाला कशी आवडली. रेसिपी जर आवडली असेल ना प्लीज लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदर अशी कमेंट करा. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी व्हिडिओ मी टाकील ना त्याचं नोटिफिकेशन ना तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जाणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता काय सहज इझिली बिलकुल आपण लड्डू हातानं फोडलेला आहे ना. तर अशाच मस्त भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.